Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863. सोलापूर जिल्ह्यात हवामान खात्याने 26 ते 29 सप्टेंबर 2025 या कालावधीसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणाच्या वरच्या भागात मुसळधार पाऊस झाल्यानं धरणातून 27 सप्टेंबर रोजी सकाळपासून 3000 क्युसेक्स आणि नंतर 3800 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला. या विसर्गाचा फटका आंदेवाडी गावाला बसला असून गावाला पुराच्या पाण्याने पूर्णपणे वेढले आहे. गेल्या 8 दिवसांपासून गावाचा बाहेरील भागांशी संपर्क तुटला असून यामुळे पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. गावकऱ्यांनी याबाबत तात्काळ अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना माहिती दिली. तहसीलदार मगर यांनी त्वरित पावले उचलत आपदा मित्रांच्या मदतीने बोटीद्वारे गावात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. या उपाययोजनेमुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. या मदत कार्यात तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र प्रवीणकुमार बाबर, गोपीनाथ माने, हनुमंत सानप, रामचंद्र माने आणि सोमनाथ आळुरे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. तसेच गावातील पोलीस पाटील श्रीशैल पाटील, ग्रामपंचायत ऑपरेटर नागेश कलमणी, महसूल सेवक हसन मुजावर आणि ग्रामपंचायत शिपाई प्रशांत कलमणी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी नागेश बाबुराव कलमनी, आंदेवाडीचा येथील रहिवासी असून अक्कलकोट तहसील कार्यालयाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन आपदा मित्राकडून आज मदत कार्य सुरू झालेलं आहे आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था आणि पेशंटला घेण्या जाण्याची व्यवस्था तहसील मार्फत चालू आहे. तरी 2-3 दिवस तहसील मार्फत असंच आम्हाला मदत करून सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.